नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आजच्या भयकथेमध्ये आपण सुनील नावाच्या एका व्यक्तीचा त्याला आलेला भयानक अनुभव या कथेच्या माध्यमातून ऐकणार आहोत. तर मित्रांनो, सुनील ही गोष्ट आहे ती एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव सालची. त्यावेळी सुनीलची बारावी पूर्ण झाली होती आणि तो कोकणामध्ये कुडाळ तालुक्यामध्ये नोकरी शोधत होता. परंतु त्या काळी नोकरी मिळणं तेवढी काही सोपी गोष्ट नव्हती. आता नोकरी शोधता शोधता तो आपल्या आई वडिलांना आपल्या शेतीच्या कामामध्ये, घरच्या कामामध्ये मदत करत होता आणि नोकरी देखील शोधत होता. आता त्याच्या गावापासून चार किलोमीटर अंतरावरती एक शाळा आणि कॉलेज होतं. त्या शाळा आणि कॉलेजमध्ये एकूण दहा इमारती होत्या. त्या सगळ्या मातीच्या बांधकाम असलेल्या होत्या आणि त्या आता मोडकळीस आल्या होत्या. <clears throat> ते लाकडी कौलारू छप्पर. तेव्हा त्या शाळा कॉलेज व्यवस्थापनाने असं ठरवलं की आता हळूहळू एक एक दोन दोन इमारती आपण ह्या आर सी सी बांधायच्या, स्लॅबच्या बांधायच्या. आणि त्याप्रमाणे त्यांनी पहिल्या दोन इमारती चं काम एका सावंतवाडीतील कॉन्ट्रॅक्टरला दिलं. <clears throat> त्या ठिकाणी ठरवलं की या दोन इमारती त्यांनी पाडायच्या आणि त्या ठिकाणी आर सी सी इमारती उभारायच्या. आणि त्या कॉन्ट्रॅक्टरने मग शाळेत येऊन त्या दोन इमारती पाडल्या आणि त्या ठिकाणी नवीन जी इमारत आर सी सी बांधायची त्यासाठी लागणारं चिरे, वाळू, खडू, सिमेंट आणि लोखंडी शिगा ह्या सगळ्या आणून त्या साईडवरती टाकल्या. परंतु त्या ठिकाणी जी शाळा आहे त्या शाळेमध्ये नाईट ड्युटीसाठी एक राणे म्हणून शिपाई कायम असायचे आणि ते रात्री अकरापर्यंत जागे असायचे आणि ऑफिसमध्ये त्या कॉलेजच्या शाळेच्या ऑफिसमध्ये झोपायचे. आता तिथलं जे सामान आहे ना त्या कॉन्ट्रॅक्टरने टाकलेलं बांधकामाचं, ते रात्रीचं चोरी व्हायला लागतं. तर तो राणे जे शिपाई आहेत त्यांना कॉन्ट्रॅक्टर सांगतो की राणे, या ठिकाणी जे सामान आम्ही टाकलंय ना ते चोरी होते, तर ते आपल्याला रात्रीची देखरेख करण्यासाठी म्हणून एक कोणतरी वॉचमन या ठिकाणी ठेवावं लागेल. तर तुमच्या ओळखीतला पंचक्रोशीतला कोणतरी एखादा माणूस, एखादा युवक असेल आणि हे काम करायला तयार असेल रात्री नाईट ड्युटी करण्यासाठी तर तुम्ही बघा म्हणून. तर आता राणे सुनीलला ओळखत असतात, त्यामुळे ते सुनीलला कॉल करतात, म्हणजे त्याला जाऊन भेटतात घरी आणि त्याला सांगतात की सुनील, अशी अशी एक नोकरी आहे, नाईट ड्युटी करायची आहे, आमच्या शाळेमध्ये इमारत बांधतो, तिथे कॉन्ट्रॅक्टरने जे सामान टाकलं इमारत बांधण्याचं ना ते चोरीला होते, तर तिथे नाईट ड्युटीसाठी वॉचमन पाहिजे, तर तू करतोस का काम ते? तर सुनील म्हणतो की ठीक आहे, मी करीन जॉब, कारण माझ्या घरापासून चार किलोमीटर अंतरावरती आहे, त्यामुळे मी सायकलीने ये जाऊ करू शकतो. आता ही गोष्ट एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव सालची. तर सुनील म्हणतो ठीक आहे. आणि मग कॉन्ट्रॅक्टर सुनीलला त्याची ड्युटी ठरवून देतो, संध्याकाळी साडेसहा ते सकाळी साडेसहा पर्यंत ड्युटी करायची. त्याचा जो पगार आहे तो सगळा ठरवून देतो आणि सुनीलला ज्या ठिकाणी ते सामान टाकलेलं असतं ना, तिथे तो एक तो पिवळे बल्ब असायचे तेव्हा तो पिवळा एक बल्ब लावून देतो उजेडासाठी. तिथे एक बाक ठेवतो थोडंफार आराम करण्यासाठी आणि एक खुर्ची ठेवतो. आणि सुनीलची ड्युटी मग चालू होते. तो संध्याकाळी साडेसहाला यायचा, रात्रभर तिथे राखण करायचा. आता त्या काळी रा जे नाईट ड्युटी करताना आता सारखे मोबाईल नव्हते टाइमपासला, तेव्हा सुनील पेपर घेऊन जायचा. तो रात्रभर ते पेपर वाचत वगैरे टाइमपास करायचा आणि ती सगळी देखरेख करायचा त्या सामानाची. कधी कधी राणे शिपाई आहेत ना, ते सुनीलच्या तिथे सोबतीला जायचे, गप्पा गोष्टी करायचे अकरा वाजेपर्यंत. नंतर येऊन ते ऑफिसमध्ये झोपायचे आपल्या त्या शाळेच्या. एके दिवशी ना असेच राणे आणि सुनील रात्री साडे अकरा पर्यंत गप्पा गोष्टी मारत बसलेले असतात त्या शाळेच्या पाठीमागच्या बाजूला. आता तो पाठीमागचे जो बाजू असते ना शाळेची, त्या शाळेच्या इमारती संपल्यानंतर काही अंतरानंतर ना पूर्ण असं मोठं घनदाट जंगल असतं, अतिशय घनदाट. म्हणजे खूप झाडं, भरपूर झाडं झुडपं त्या जंगलामध्ये असतात. विविध प्रकारचे प्राणी, पक्षी, कोल्हे, घुबडं त्या जंगलामध्ये राहत असतात. तेव्हा त्यांचे रात्रीचे आवाज त्या जंगलातून यायचे. आता एवढं मोठं जंगल असल्यामुळे रात्रीचे प्राणी पक्षी शंभर टक्के असणारच त्या जंगलामध्ये. तर एके दिवशी सुनील त्या सगळ्या सामानावरती देखरेख करत बसलेला असतो खुर्चीवरती आणि रात्री साडे अकरा बाराच्या दरम्यान त्याला थोडीशी अशी झोप आल्यासारखी वाटते, म्हणून तो पेपर मांडीवरती ठेवून असा थोडासा मागे त्या खुर्चीला टेकतो आणि डोळे बंद करून राहिलेला असतो. इतक्यात रात्री बारा वाजता ते सळईची मोठी मोठी बंडलं ठेवलेली असतात ना शिगांची, त्यातून कोणतरी सळकन अशी शीख एखादी ओढली, बाहेर काढली त्या बंडलातून, असा त्याला आवाज येतो. हा पटकन डोळे उघडतो, बल्ब चालू असतो, काही अंतरापर्यंत दिसत असतं त्या तो उजेड. बघतो तर समोर कोणीच नसतं. तो आजूबाजूला पुन्हा एकदा कानोसा घेतो, त्याच्याकडे असलेल्या बॅटरीने तो आजूबाजूला सगळीकडे बॅटरी मारून बघतो तर कोणी नसतं. सुनील म्हणतो असं काय झालं, आवाज तर आला पण माणूस कोण दिसत नाहीये. आता हा पुन्हा येऊन त्या खुर्चीवरती बसतो आणि पेपर वाचत बसलेला असतो. आणि पुन्हा एकदा दहा पंधरा मिनिटांनी तसाच प्रकार होतो. त्या बंडलातून कोणतरी सळकन अशी सई सळई ओढल्याचा आवाज येतो सुनीलला. सुनील पुन्हा एकदा उठून उभा राहतो आणि बॅटरी घेऊन थोडा पुढे जातो आणि चारी बाजूला बॅटरी फिरवतो तर कोणी नसतं. त्या जंगलामध्ये रात किड्यांची किरकिर ऐकायला येत असते, घुबडाचा आवाज मधून मधून येत असतो आणि ते काळं कुट्ट जंगल सगळीकडे त्या अंधाऱ्या रात्रीमध्ये एखाद्या अं, पहाडाप्रमाणे दिसायला लागतं त्याला. आणि तो थोडासा भीतीदायक असा तो एरिया असतो मागचा शाळेच्या बाजूचा, कारण ते भलं मोठं असं जंगल पाठीमागे असतं. तर ना दुसऱ्या दिवशी ड्युटी संपल्यानंतर मात्र सुनील राणे जे शिपाई असतात त्यांना सांगतो की राणे, रात्री असा असा प्रकार झाला, त्या सळईतून सळई म्हणजे त्या बंडलातून ना कोणीतरी सळई ओढून नेल्यासारखा सळकन असा आवाज झाला आणि मला जाग आली, मी पाहिलं तर कोणी नव्हतं. आता राणे त्याला सांगतं की सुनील, काय होतं, तुला जागरण करायची सवय नाहीये, त्यामुळे कदाचित तुला झोप अनावर होते आणि त्यामध्ये तुला भास होत आहे.
तर तू इथे असताना तिथे बल्ब लावलेला आहे उजेडासाठी आणि चोरी कशी काय होणार? तर सुनील म्हणतो की असू शकतं कदाचित, कारण मला सवय नाही आहे अशी नाईट ड्युटी करायची. आणि तेवीस चोवीस वर्ष सुनीलचं वय असतं तेव्हा. तर दोन तीन दिवसांनी एके दिवशी रात्री सुनील आपल्या ड्युटीवरती येतो, नेहमीप्रमाणे आलेला असतो आणि त्या बाकावरती बसलेला असतो. रात्रीचे दहा वाजलेले असतात. तेवढ्यात राणे जेवणाचा डबा जेवून वगैरे सुनीलकडे तिथे ज्या ठिकाणी ते सामान असतं, सुनीलला बसण्यासाठी बाक वगैरे ठेवले असतं, तिथे येऊन राणे सुनील सोबत गप्पा गोष्टी करत असतात. आता साडे दहा अकरा साडे अकरा वाजतात. साडे अकरा वाजता वाजता मात्र राणे म्हणतात की मला सुनील आता झोप येते, मी जाऊन त्या ऑफिसमध्ये झोपतो. तर सुनील म्हणतो ठीक आहे, तुम्ही जा झोपायला. आणि राणे मग तिथून उठून ऑफिसमध्ये जाऊन झोपतात. हा ते डोळे ताणून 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 असा जागा राहण्याचा प्रयत्न करत असतो, कारण सवय नसते नाईट ड्युटीची आणि पाठीमागचा तो एरिया थोडासा खतरनाक वाटत असतो, त्यात करून आणि काहीतरी चोरी वगैरे झाली, आपल्याला झोप लागली, चोरी झाली तर त्याची जबाबदारी आपल्यावरती येणार, म्हणून हा जागा राहण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मित्रांनो, सव्वा बारा वाजले असतात रात्रीचे आणि जोरदार त्या जंगलामध्ये कोल्ह्यांची कोल्हेकोई ऐकायला येते. आता सुनील म्हणतो की एवढं मोठं जंगल आहे त्यामुळे कोल्हे असणार, ते ओरडणार. परंतु हा म्हणतो की कोल्ह्यांची कोल्हेकोई म्हणजे कोकणामध्ये अपशकून मानला जातो की काहीतरी वाईट घटना घडणार आहे किंवा वाईट गोष्टीची चाहूल त्या ठिकाणी आहे, होणार आहे, आता काहीतरी वाईट घटना घडणार आहे. ते कोल्ह्यांच्या त्या ओरडण्याने असं त्याला वाटायला लागतं. तर सुनील आता थोडाफार मनामध्ये घाबरलेला असतो, कारण त्या कोल्ह्यांचा आवाज ना नकोसा वाटतो आणि कोकणामध्ये तो अपशकून मानला जातो. आणि कोल्ह्यांचा जो आवाज आहे ना तो पूर्णपणे नंतर थांबतो. साडेबारा पावणे एक वाजता विचित्र असा एक प्रकार त्या जंगलातून घडायला लागतो. त्या जंगलामधून एका लहान मुलाचा रडल्याचा आवाज येऊ लागतो. लहान म्हणजे किती, एक दोन तीन दिवसापूर्वी जन्म झालेला असेल तेव्हा ते मूल कसं रडेल, ते बाळ. तर त्या बाळाचा रडण्याचा आवाज जोर जोरात त्या जंगलातून यायला लागतो. आणि सुनील कानोसा घेतोय की एवढ्या मोठ्या ह्या घनदाट जंगलामध्ये रात्री, म्हणजे त्या जंगलामध्ये दिवसा पण कोणाची जाण्याची हिंमत नाही, आणि त्या जंगलामध्ये रात्री कोण रडतंय, आणि ते सुद्धा लहान मूल, नुकतंच जन्मलेलं मूल असावं ना, एक चार पाच दिवस व्हावे झालेले असावे, असं मूल काय कोण रडतंय या जंगलामध्ये. अशा मनामध्ये सगळे विचार यायला लागतात की शक्यच नाही, आजूबाजूला तर वस्ती पण नाही, शाळेत देखील कोणी नाही राण्यांच्या व्यतिरिक्त आणि माझ्या व्यतिरिक्त, आणि आजूबाजूला वस्तीच नव्हती कोणती, त्यामुळे लहान मुलाचा रडण्याचा विषयच नव्हता. काही वेळाने तो मात्र आवाज बंद होतो आणि सुनील थोडासा म्हणजे सुटकेचा निश्वास टाकतो की ठीक आहे, आता आवाज बंद झाला. कदाचित मला राणे सांगतात त्याप्रमाणे भास झाला असेल तर झोप अनावर झाल्यामुळे असं होऊ शकतं. तो पुन्हा एकदा त्या खुर्चीवर बसून पेपर वाचत असतो आणि पेपर वाचता वाचता थोडीशी त्याला डुलकी येते. तेव्हाच बरोबर पुन्हा एकदा जोरदार त्या मुलाचा रडण्याचा आवाज त्या जंगलातून पुन्हा एकदा सुनीलला ऐकायला येऊ लागतो आणि हा आता मात्र घाबरतोय, काय प्रकार आहे हा? एवढं लहान मूल या घनदाट जंगलातून आता रात्री एक वाजता जोर जोरात रडते, काय प्रकार आहे? त्याला काहीच समजत नाही. तरी देखील याच्या मनामध्ये द्विधावस्था झालेली असते. समजा कोणीतरी खोडकर माणसं असतील ज्यांना चोरी करायच्या हेतूने इथे आली असतील आणि मला घाबरवण्यासाठी म्हणून ह्या सगळ्या घटना करत असतील की जेणेकरून मी इथून निघून जावं आणि त्यांना चोरी करायला मिळावी, असा तर कोणाचा डाव नाही आहे ना, असं त्याला वाटतं. नाही, आपण गेलं नाही पाहिजे, आपण इथेच राहिलं पाहिजे. उद्या जर काही चोरी झाली तर कॉन्ट्रॅक्टर आपल्याला त्याला जबाबदार धरणार आहे. आणि सुनील तिथेच बसून राहतो. आता मात्र त्याची झोप पूर्णतः उडलेली असते, कारण दोन वेळा त्या मुलाचा रडण्याचा आवाज त्या घनदाट जंगलातून आलेला असतो आणि त्या त्या सगळ्या नीरव शांततेत त्या बाळाचं रडणं आहे ना ते सगळं त्या जंगलामध्ये घुमत असतं. सुनील आता घाबरत घाबरत तो कसा तरी ती रात्र काढतो. दुसऱ्या दिवशी येऊन मात्र सकाळी राणेंना सांगतो की राणे, रात्री असा असा प्रकार झाला, एक मूल त्या जंगलामध्ये जोर जोरात तीन चार वेळा तरी बारा वाजल्यापासून एक दीड वाजेपर्यंत रडलेलाचा आवाज मला स्पष्ट अगदी कानावरती आला. राणे म्हणतात, आता काय सांगायचं तुला, भास होत असतील रे सुनील, आता एवढ्या रात्री त्या जंगलामध्ये कसं काय बाळ रडणार आहे, मला काही समजत नाहीये. तर सुनील म्हणतो ठीक आहे, असू देत, असलं तरी मला ड्युटी केलीच पाहिजे कारण मला नोकरीची गरज आहे म्हणून. आणि दोन तीन दिवसांनी पुन्हा एकदा ते दोघेही जे राणे शिपाई आणि सुनील दहा अकरा वाजेपर्यंत त्या ठिकाणी जागे राहतात आणि नंतर राणे नेहमीप्रमाणे ऑफिसमध्ये येऊन झोपतात. आता सुनील तिथे एकडा एकटाच असतो आणि आता तो जागा राहण्याचा प्रयत्न करत असतो, पेपर वाचत असतो, इकडे तिकडे उठून मध्ये मध्ये ते बॅटरी मारून बघत असतो जेणेकरून आपल्याला झोप येऊ नये म्हणून. पुन्हा एकदा दोन तीन दिवसांनी रात्री बारा साडेबाराच्या दरम्यान असाच एक प्रकार होतो. ते बाळ जोर जोरात त्या जंगलामध्ये रडायला लागतं आणि ते बाळ रडताच क्षणी ना काही एक सेकंदामध्ये एक बाई त्या जंगलामध्ये जोर जोरात अंगाई गीत गाते असा त्याला आवाज येतो. आणि त्यानंतर ते बाळ रडायचं थांबतं आणि त्यानंतर मात्र ती बाई जोर जोरात त्या घनदाट जंगलामध्ये अंगाई गीत गात असते जोर जोरात. ते बाळ मध्ये शांत होत असतं, परत रडायला लागतं. जसं ते बाळ रडतं ना तशी ती बाई, ती स्त्री त्या घनदाट जंगलामध्ये अंगाई गीत गायची. अगदी स्पष्ट ते सगळे बोल ते अंगाईचे त्याच्या कानावरती सुनीलच्या पडत होते. सुनील आता मात्र घाबरतो की काय हा प्रकार आहे, ते मूल रडत होतं. आता तर दोन दिवसांनी असा प्रकार झाला की त्या बाळाची आई जशी असावी आणि ती कोणतरी त्या बाळासाठी त्याला गप्प करण्यासाठी अंगाई गीत गाते असा आवाज येतोय.
सुनील आज मात्र खूप घाबरतो. जोर जोरात ती बाई त्या जंगलामध्ये, त्या घनदाट जंगलामध्ये, त्या काळोखामध्ये, त्या किर्र सगळ्या वातावरणामध्ये, जंगलामध्ये ती अंगाई गीत गात असते. सुनीलला आता मात्र राहवत नाही. तो म्हणतो की झक मारत गेलं ते काम. तो सगळ्याच बॅटरी वगैरे तिथे टाकतो आणि जोर जोरात धावत धावत राणेंच्या त्या ऑफिसकडे येतो आणि जोर जोरात दरवाजा वाजवतो की राणे उठा, राणे उठा. तर राणे उठतात लगेच. सुनील काय झालं? तर राणे आत्ता ना त्या जंगलातून तो बाळ रडतंय आणि त्या बाळाच्या पाठोपाठ एक कोणतरी बाई, एक स्त्री त्या जंगलामध्ये जोर जोरात अंगाई गीत गाते त्या जंगलामध्ये. मला तिथे राहवलंच नाही म्हणून मी तुम्हाला उठवायला आलो. तर राणे म्हणतात की मग आता काय करणार तू? तो म्हणतो की मी तिथे झोपायला जाणार नाही, मी तुमच्यासोबत इथे ऑफिसमध्ये झोपतो, उद्या काय ते बघता येईल. राणे म्हणतात ठीक आहे, मग तू आज माझ्यासोबत झोप म्हणून. आणि रात्रभर ना सुनील त्या राणेंना विचारतो की राणे तुम्हाला कधी आवाज आला काय हो, तुम्ही नाईट ड्युटीला असतात. तर राणे म्हणतात की माझा त्या साईडला, मागच्या साईडला शाळेच्या त्या जंगलाच्या दिशेने जाण्याचा काही संबंधच येत नाही, परंतु मला आजपर्यंत मी दहा बारा वर्ष ड्युटी करतो, मला असा कधी अनुभव आला नाही. तर सुनील म्हणतो मला आलाय शंभर टक्के, दोन तीन अशी घटना घडलेल्या आहेत, आता मला भीती वाटते. त्या रात्री ना सुनील त्या राणेंसोबत त्या ऑफिसमध्येच झोपतो मित्रांनो. आणि दोन तीन दिवस जातात आणि पुन्हा अमावास्या जवळ आलेली असते. जशी अमावास्या जवळ येते तेव्हा मात्र सुनील घाबरतो की आता त्या कामावरती जायचं की नाही. अमावास्या नसताना हे असे प्रकार घडतायत त्या जंगलामध्ये, तर आता अमावास्या आहे दोन दिवसावरती, म्हणजे आता त्या अमावास्येच्या दिवशी काय घडणार आहे, काहीतरी विपरीत घटना घडणार आहे, काहीतरी वाईट घटना घडणार आहे, अशी त्याला चाहूल लागायला लागते. त्याच्या मनात सारखे ते विचार येतात की काहीतरी वाईट घडणार आहे. परंतु आपण नोकरी स्वीकारली ती खरी खरी. मी ज्या दिवशी समजा मी नाही गेलो नोकरीवरती आणि त्या दिवशी चोरी झाली तर कॉन्ट्रॅक्टर आपल्याला जबाबदार धरणार. म्हणतो की म्हणतात नाही, ह्या सगळ्या गोष्टी असल्या तरी आपल्याला ड्युटीवरती गेलंच पाहिजे. आणि मित्रांनो त्या दिवशी अमावास्या असते. अमावास्येच्या दिवशी सुनील ना राणे जे शिपाई असतात त्यांना सांगतो की राणे आज एक दीड वाजेपर्यंत काही करून माझ्यासोबत त्या ठिकाणी तुम्ही गप्पा गोष्टी करत जरा टाइमपास करायला या, कारण मला भीती वाटते, कारण आज अमावास्या आहे. राणे म्हणतात ठीक आहे चल, तुझ्यासोबत मी राहतो आज दीड वाजेपर्यंत, म्हणजे तुला भीती वाटणार नाही आणि काय झालं तर मी आहे तुझ्यासोबत. आता दोघेही त्या बाकड्यावरती बसून, खुर्चीवरती बसून टाइमपास करत असतात, गप्पा गोष्टी करत असतात. जसे बारा वाजत येतात ना, सुनीलचं लक्ष सारखं त्या घड्याळावरती असतं हातामध्ये बांधलेल्या, म्हणजे की आता काहीतरी होणार, कारण बारा नंतरच ह्या सगळ्या गोष्टी घडायच्या त्या जंगलामध्ये. बारा वाजता मित्रांनो त्यांनी जो बल्ब लावलेला असतो उजेडासाठी ना, तो थोडासा लाकलूक लाकलूक असा व्हायला लागतो, म्हणजे बंद चालू बंद चालू व्हायला लागतो. आणि हे दोघेही घाबरतात की असं काय होतो हा प्रकार आज, की लाईट बंद चालू बंद चालू होते ती. आता सुनील पुन्हा एकदा ती वायरिंग वगैरे चेक करतो, पिन व्यवस्थित लावतो, तर बल्ब व्यवस्थित पेटायला लागतो. आणि दोघेही त्या बाकड्यावरती बसून गप्पा गोष्टी करत असतात.
आज मात्र साडेबारा एक वाजता सेम तसंच व्हायला लागतं. ते बाळ जोरजोरात त्या घनदाट जंगलात त्या नीरव शांततेत रडत असतो. त्याचा आवाज त्या जंगलामध्ये घुमत असतो आणि त्याच्या मागोमाग त्याची आई, समजा आईच असावी किंवा एखादी स्त्री, एखादी बाई जोर जोरात अंगाई गीत त्या जंगलामध्ये गायला लागते आणि त्याचा स्पष्ट आवाज आज मात्र राणे शिपाईंना देखील येतो आणि सुनीलला येतो. दोघेही कान देऊन ऐकत असतात की जंगलामध्ये काय घडतोय हा प्रकार. आजपर्यंत तर मी अनुभवला नाही, राणे म्हणतात की आणि आज काय घडतंय ह्या जंगलामध्ये. बाळ रडतंय, त्याच्या पाठोपाठ त्याची आई अंगाई गीत गाते त्या बाळाला शांत करण्यासाठी आणि त्या शांततेत ना त्या दोघांचा आवाज तर अगदी कानठळ्या बसवणारा वाटत होता या दोघांना, कारण रात्री सगळी शांत त्या त्या जंगलामध्ये होती आणि दोघे कानोसा देऊन ऐकतायत. आता सुनील सांगतात की राणे आता काय करायचं, आपण जाऊन त्या ऑफिसमध्ये झोपायचं का? तर राणे म्हणतात नाही, मला डाऊट आहे की कोणतरी हा खोडसाळपणा करतंय, जेणेकरून ते त्यांना चोरी करायला मिळावी आणि आम्ही इथून निघून जाऊ. चला आपण थोडं पुढे जाऊन त्या जंगलाच्या थोड्याशा पायथ्याशी इकडे तिकडे जाऊन बॅटरी मारून बघूया, बॅटरीच्या उजेडामध्ये कोण दिसतंय का. सुनील सांगतो नको राणे, मला भीती वाटते, हा काहीतरी विचित्र प्रकार दिसतोय, हा भुताटकीचा प्रकार दिसतोय. तर राणे म्हणतात की तू घाबरू नको सुनील, मी आहे ना तुझ्यासोबत, चल आपण बॅटरी दे माझ्याकडे. राणे बॅटरी घेतात, पुढे चालायला लागतात, मागे सुनील चालला लागतो. सुनील त्यांना मागून सांगत होतो, राणे नको पुढे जाऊ, थांबा, नको पुढे जाऊ, आपण मागे जाऊया, आपण ऑफिसमध्ये जाऊया, आज अमावस्या नको जाऊ. सगळीकडे काळाकुट्ट अंधार आणि त्या अंधारामध्ये राणे बॅटरी घेऊन पुढे चाललेले असतात. हळूहळू त्या जंगलाच्या पायथ्याकडे पोचलेले असतात. सुनील मागून हळूहळू पावलं टाकत त्यांच्याबरोबर चालत असतो. आणि मित्रांनो, त्या जंगलातून मात्र ती बाई आणि त्या बाळाचा आवाज जंगलाच्या एकदम पायथ्याशी असा त्यांना यायला लागतो. म्हणजे इथेच कुठेतरी आजूबाजूला ती बाई आपल्या बाळाला घेऊन अंगाई गीत गाते असं त्यांना वाटायला लागतं. आता राणे जिकडे तिकडे बॅटरी मारून बघत असतात आणि जशी ती एका बाजूला बॅटरी मारतात तेव्हा त्यांना दिसतं एका झुडपामध्ये मित्रांनो ती बाई अक्षरशः त्या आपल्या मुलाला मांडीवरती घेऊन अशी थापटत असते आणि ते मूल रडत असतं आणि ही अंगाई गीत गात असते त्या मुलासाठी. आणि दोघेही त्या बॅटरीच्या उजेडामध्ये हा सगळा प्रकार पाहतात. दोघांचे हातपाय कापायला लागतात मित्रांनो. राणे म्हणतात की सुनील आता समोर बघ काय होतंय. सुनील बघतो तर म्हणतात राणे ती कोण बाई आहे त्या झुडपामध्ये बसली आपल्या मुलाला मांडीवरती घेऊन. आणि ती बाई आता ह्या दोघांकडे बघते आणि तिचा तो थोडासा विद्रूप असा चेहरा बघून दोघांनाही आता त्यांच्या शरीराला कंप सुटतो. ह्या दोघांचे हातपाय थंडगार पडतात आणि दोघे आता जोर जोरात त्या ऑफिसच्या दिशेने धावायला लागतात. <clears throat> दोघे एकमेकांचा हात घट्ट पकडतात. राणे सुनील सुनीलला सांगतात, सुनील चल धाव, जोरात धाव, चल आपण ऑफिसकडे जाऊया. दोघेही धावत धावत त्या ऑफिसकडे येतात आणि ऑफिसच्या आतमध्ये जाऊन जोरात दरवाजा लावून घेतात आणि सगळे आतमध्ये दोघेही बसलेले असतात. पाणी वगैरे तिथे घेतात. दोघांच्या छातीची धडधड वाढलेली असते आणि दोघांचं डोकं जड होतं, डोकं सुन्न होतं. आणि त्या जंगलात आता ती बाई जी अंगाई गीत गात असते ना, तिचा आवाज आता त्या ऑफिसपर्यंत या दोघांना यायला लागतो. आणि दोघेही त्या आपल्या कानामध्ये दोन्ही बोटं घालतात जेणेकरून तिचा आवाज येऊ नये. तरी देखील त्या बाईचा आणि त्या मुलाचा रडण्याचा आवाज, त्या बाईचा अंगाई गीत गाण्याचा आवाज ना त्यांच्या कानामध्ये अगदी स्पष्ट येत असतो आज ऑफिसपर्यंत. दोघेही घाबरतात. कसे बसे ती ती रात्र त्या ठिकाणी त्या ऑफिसमध्ये काढतात. दुसऱ्या दिवशी मात्र सुनील आपल्या घरी निघून जातो. राणेंना मात्र आता चैन पडत नसतं. म्हणजे हा काय प्रकार आहे? एवढी वर्ष, दहा बारा वर्ष मी या ठिकाणी ड्युटी करतो, पण असा कधी प्रकार झाला नाही. आज या अमावस्येच्या दिवशी असा काय प्रकार होतोय? आणि सुनील सांगतोय अगोदरच्या चार दिवसापासून मध्ये बाळ रडतोय, कोणतरी शिगा ओढल्याचा आवाज येतोय, त्या लावलेला बल्ब बंद चालू बंद चालू होतोय, काय प्रकार आहे? तिथे काही अंतरावरती ना एका माणसाचं घर होतं. त्यांचं वय जवळ पाच पासष्ट सत्तरच्या आसपास त्या माणसाचं वयोवृद्ध माणसाचं वय होतं. आणि राणे म्हणतात की आता ह्या माणसांना जाऊन काहीतरी विचारलं पाहिजे, कारण त्यांना काहीतरी अनुभव असणार. त्यांचं वय आज पासष्ट सत्तर आहे म्हणजे त्यांना याचा काहीतरी अनुभव आला असेल. राणे दुसऱ्या दिवशी त्या व्यक्तीकडे जातात आणि त्यांना हा सगळा प्रकार सांगतात की असा असा प्रकार त्या वॉचमनच्या बाबतीमध्ये झाला आणि एके दिवशी तो आणि मी असताना त्या जंगलामध्ये एक बाई अंगाई गीत गायला लागली, त्याचं बाळ रडायला लागला आणि तो जोर जोरात आवाज त्या जंगलामध्ये घुमत होता आणि आम्ही घाबरून येऊन नंतर ऑफिसमध्ये झोपलो तर ऑफिसमध्ये देखील आवाज येत होता. तर ते जे म्हातारे माणूस असतात, वयोवृद्ध माणूस असतात, ते सांगतात की येणारच शंभर टक्के तो अमावस्येच्या दिवशी आवाज का नाही येणार, शंभर टक्के येणार आणि आम्ही बऱ्याच वेळा तो ऐकलेला आहे आणि तुम्हाला फक्त आज तो ऐकायला आला. तर राणे म्हणतात की नक्की काय आहे ते सांगा तरी आम्हाला, की आजपर्यंत मी त्या ठिकाणी ड्युटी करतो पण मला कधी असा अनुभव आला नाही. तर ते वयोवृद्ध माणूस सांगायला लागले, हे जे पाठचं जंगल आहे तुमच्या शाळेचं ना, त्या शाळेच्या त्या जंगलामध्ये एक अशी जागा आहे, त्या जागेवरती या पंचक्रोशीमध्ये एखादी गरोदर बाई किंवा एखादं गरोदर माईचं मूल आणि ती बाई जर दगावली असेल, तिचा मृत्यू झाला असेल ना, तर या पंचक्रोशीतले लोक आणून ना त्या जंगलामध्ये तिच्यावरती अंत्यसंस्कार करतात. म्हणजे काय करतात की गरोदर बाईला किंवा तिच्या मुलाला ना अग्नी दिला जात नाही, तिला जाळलं जात नाही, तर अशा बाईला, गरोदर मातेला किंवा तिच्या बाळाला या ठिकाणी पुरलं जातं आणि ती जागा त्या जंगलामध्ये तुमच्या शाळेच्या त्या इमारतीपासून तीनशे चारशे फुटावरती आहे. तर ते त्या पंचक्रोशीतील लोक अशा गरोदर बाईंना त्यांच्या मुलांना आणून तिकडे तिकडे पुरतात, दफन करतात.
आणि त्यामुळे ती जागा खतरनाक आहे. कारण आणि अशा घटना काही दररोज घडत नाही, एक सात आठ वर्षात एखादी घटना घडते. आणि मात्र त्या गरोदर बाईचा जो अतृप्त आत्मा असतो, कारण तिला आपल्या मुलाची ओढ असते <clears throat> आणि ती तिच्यात तिचा मृत्यू झालेला असतो, बाळाचा मृत्यू झालेला असतो झालेला असतो कधी कधी. आणि तिचा जो अतृप्त आत्मा आहे ना, तो त्या जंगलामध्ये भटकत असतो आणि त्या आपल्या बाळासाठी त्या जंगलामध्ये ती अक्षरशः अंगाई गीत गात असते. ते जेव्हा बाळ मूळ रडतं ना, तिचा आत्मा, त्या मुलाचा आत्मा जेव्हा रडतो त्या मुलाच्या रूपामध्ये, तेव्हा तिचा आत्मा आईच्या रूपात त्या मुलासाठी त्या जंगलामध्ये अंगाई गीत गातो. तर असा प्रकार हा घडतो. आमच्या आम्ही माझा आता सत्तर वर्ष वय झालंय, बऱ्याच वेळा असा आम्ही अनुभव घेतलेला आहे. असे ते जे म्हातारे माणूस असताना ते राणे शिपायांना सांगतात आणि मग त्या त्यांना त्यांच्या अंगावरती अक्षरशः काटा उभा राहतो राणे शिपायांच्या, आणि त्यांना म्हणतो की असा प्रकार आहे का? ते म्हणतात की मी दहा वर्ष तर कधी अनुभवला नव्हता. आणि राणे मग हे सगळं ऐकून <clears throat> सुनीलच्या घरी जातात आणि त्यांना सांग सुनीलला सांगतात की सुनील, हा जो प्रकार घडलाय ना तो असा असा प्रकार आहे. सगळी घटना सुनीलला ते सांगतात की असा असा त्या वृद्ध माणसाने मला सांगितलेलं आहे, त्यामुळे आजच ती नोकरी तू सोड. त्या मालकाला, ज्या कॉन्ट्रॅक्टरला मी आज सांगतो की तो मुलगा सुनील नावाचा मुलगा आहे, तो नोकरी सोडतोय, त्याला काही ड्युटी जमत नाहीये, जमणार नाहीये, त्यामुळे तो सोडतोय, तुम्ही कोणतरी दुसरा एक व्यक्ती बघा त्या ठिकाणी नाईट वॉचमन म्हणून. आणि मित्रांनो मग राणे त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगतात की त्या सुनीलला काही जमत नाही रात्रीचं जागरण करणं, काही ह्या सगळ्या गोष्टी त्यांना ते सांगत नाही, कारण दुसरा कोणतरी माणूस यांना तो घाबरणार, त्यापेक्षा ते बाकी काही सांगत नाही, पण सुनीलला ती ड्युटी जमणार नाही असं त्यांना सांगितलंय, तेव्हा तुम्ही उद्यापासून त्या ठिकाणी दुसरा कोणताही माणूस बघा असं ते कॉन्ट्रॅक्टरला सांगतात. तर मित्रांनो सुनीलने च्या बाबतीत जी घडलेली घटना आहे ती मला त्याने सांगितली होती, तर ते मी आज तुम्हाला जशाच्या तसे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर हा अनुभव तुम्हाला आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुम्हाला जसे अनुभव आले असतील तरी देखील कमेंट करून सांगा. या चॅनलवरती तुम्ही आजच आला असाल तर इथून पुढे असे भयानक किस्से, भयानक अनुभव जर तुम्हाला कोकणातील ऐकायचे असतील तर या चॅनलला तुम्ही आजच सबस्क्राईब करा. आजपर्यंत मी दिलीप तुमच्या या ठिकाणी रजा घेतो मित्रांनो. धन्यवाद.